घाटंजी तालुक्यातील पाणी प्रश्न ऐरणीवर पाणी प्रश्न सोडविण्याकरिता वंचित बहुजन आघाडी आमरण उपोषण. घाटंजी तालुक्यातील तिवसाळा गट ग्रामपंचायत निंबर्डा येथे पाणी प्रश्न पेटला आहे. जल जीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत पाणी पुरवठ्याचे अपूर्ण कार्यामुळे मौजा निंबर्डा येथे भीषण पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. गट ग्राम पंचायत तिवसाळा क्षेत्रातील निबर्डा येथील आदिवासी समाज बांधव आपल्या मोल मजुरीकडे दुर्लक्ष करून अनेक महिला भगिनी तथा लहान मुलांना तीन ते चार किलोमीटरवरून पाण्याकरिता भटकंती करावी लागत आहे. या सर्व बाबीला जबाबदार कोण? मी स्वतः अनेक वेळा ग्राम पंचायत सदस्य या नात्याने ग्राम पंचायत सचिव, सरपंच तथा पंचायत समितीकडे वारंवार तोंडी व लेखी निवेदन देऊन सुद्धा जल जीवन योजनेचे असलेले अपूर्ण काम पूर्ण होऊ शकले नाही. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा उडवा उडवीचे उत्तरे मिळतात. प्रशासनाकडून वेळी जर या बाबीची दखल घेतल्या गेली असती तर आजही पाण्याची गंभीर समस्या उद्भवली नसती. म्हणून येथील जनतेची पाण्याची समस्या दूर व्हावी व नळ योजनेचे अपूर्ण काम त्वरित पूर्ण करण्यात यावे याकरिता झोपेचे सोंग धारण केलेल्या शासनाचे लक्ष वेधन. याकरिता घाटंजी तालुक्यातील व निबर्डा येथील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आता वंचित आघाडीचे महासचिव तथा ग्राम पंचायत सदस्य नितीन भीमरावजी राठोड हे दिनांक तेरा मे चोवीस रोज सोमवारला सकाळी अकरा वाजता मौजा निबर्डा येथे वंचित आघाडीचे घाटंजी तालुका अध्यक्ष तरुण तडफदार तथा निर्भीड व्यक्तिमत्व असलेले संघपाल भाऊ कांबळे यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनपर आमरण उपोषण करणार आहेत. संपूर्ण घाटंजी तालुक्यातील पाण्याचा प्रश्न निकाली काढण्याकरिता वंचित लावणार पाण्यालाही आग आंदोलन चालू आहे. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four aapki awaz.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार, माझं नाव वर्षा, मी निंबर्डा गावामधून बोलत आहे. आमच्या गावामध्ये कित्येक वर्षापासून पाणी टंचाई आहे, पण आमचे आमच्या गावामध्ये कित्येक वर्षापासून पाण्याची टंचाई आहे आणि आम्हाला हे असे डौळ पद्धतीचं पाणी पि वापरायला पण पिण्याला पण हेच पाणी वापरावं लागत आहे. पण आपलं शासन आमच्या गावाकडे काही लक्ष देत नाही आहे. वंचित बहु वंचित बहुजन आघाडीचे संघपाल भाऊ नितीन भाऊ यांनी आणि आम- आम्ही समस्त गावकरी लोकांनी आज उपोषण मांडलं आहे. आज आमचा उपोषणाचा पहिला दिवस आहे. आमच्या गावामध्ये उद्यापर्यंत पाणी आलं नाही तर आम्ही असं पाणी येईपर्यंत उपोषण मांडणार आहे. पूर्ण गावकरी लोक आणि आमचे संघपाल भाऊ आणि नितीन भाऊ, समस्त गावकरी मंडळी आम्ही उपोषण मांडणार आहोत.
आता या ठिकाणी ताईने सांगितलं की हे गढूळ पाणी आम्ही पितो आहोत. हा नितीन भाऊ राठोडचा आज पहिला दिवस आहे. जर आज रात्रभरातून या ठिकाणचं तालुक्याचं प्रशासन, महसूल प्रशासन, पंचायत समितीचं प्रशासन जर जागृत झालं नाही, या ठिकाणी उद्या जर पाण्याची व्यवस्था झाली नाही तर उद्या आमच्यासोबत हे संपूर्ण गाव या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. ही बाब इथल्या महसूल प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे. हे मी नाही सांगत आहे, ते या गावच्या महिला सांगत आहे. करायचं आहे का आमरण उपोषण? जोरात म्हणा, आमरण उपोषण करणार आहे का नाही? तर ह्या इथल्या महसूल प्रशासनाने ही बाब लक्षात घेतली पाहिजे. उद्याच्या उद्या या गावामध्ये जर पाण्याची व्यवस्था झाली नाही तर हे संपूर्ण निमर्डा गाव, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ हे उद्यापासून आमरण उपोषण करणार.
आज या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत भीषण अशी परिस्थिती या गावामध्ये निर्माण झाली आणि या गावाच्या पाण्याचा प्रश्न सुटावा आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचे महासचिव आदरणीय नितीन भाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपण पाहता या ठिकाणी अतिशय भीषण अशी परिस्थिती आहे. पाण्याचा थेंब या विहिरीमध्ये नाही आहे. हा या गावातील लोकांचं म्हणणं आहे की एक पिढी आमची या गावामध्ये गेली आणि पाण्याचा प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाही आणि म्हणून हा पाण्याचा प्रश्न सुटावा याकरिता हे आंदोलन आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. या ठिकाणी घाटंजी तालुक्याचे बीडीओ यांनी आम्हाला सांगितलं की या गावाची पाण्याची जी टाकी आहे जलजीवनची, ती जलजीवनची <coughs> पाण्याची टाकी अजून पूर्ण झालेली नाही आहे. जवळपास दोन वर्ष झाले या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे आणि हे आंदोलन चालू झालं म्हणून <coughs> या ठिकाणच्या ठेकेदारांनी इथे बाजूला आज चुना लावला, चुन्याची आखणी केली, परंतु गावाले फुस लावल्यासारखा चुना जे लावतो म्हणतो आपण, त्या पद्धतीची परिस्थिती इथल्या जलजीवन मिशनची आहे. <coughs> अशाच परिस्थितीमध्ये इथल्या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनचं काम हे पूर्ण झालेलं नाही आहे, परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. आज मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये अतिशय भीषण अशी पाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या उन्हाच्या तळतळत्या उन्हामध्ये आपण इथे पाहत असेल की या सर्व माता भगिनी दुरून दुरून लांबून या ठिकाणी पाणी आणतात. या ठिकाणी पाणी जर पाहिलं तुम्ही तर हे पाणी हे पाणी या पाण्यानं भांडे धुवू शकत नाही, अशा पद्धतीचं पाणी या गावामध्ये पुरवल्या जाते. अशी परिस्थिती असताना या लोकांना पर्याय नसल्यामुळे या पद्धतीचं पाणी या ठिकाणी या गावातील सर्व लोकांना पिण्याची परिस्थिती या प्रशासनाने इथल्या निर्माण केली आहे. या संपूर्ण बाबीचा आम्ही निषेध करतो आणि या गावामध्ये उद्यापासून जर पाणी चालू झालेलं नाही तर या संपूर्ण महिला, या गावातील प्रत्येक बाल, महिला, पुरुष या ठिकाणी आमरण उपोषण करण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. काय करणार की नाही आमरण उपोषण? प्रश्न हा अतिशय गंभीर आहे. इथल्या तहसीलदार आणि इथल्या बीडीओंना आम्ही इथे इशारा करतो आहे की या उद्या गावामध्ये जर या ठिकाणी पाणी आपण दिलं नाही, या ठिकाणच्या पाण्याच्या टाकीचा प्रश्न हा जर आपण सोडवला नाही ताबडतोब उद्यापासनं निमर्डा गाव आमरण उपोषण करणे, हे मी नाही सांगत आहे, या गावातले लोक सांगत आहे. करणार आहे का नाही? या गावातील लोकांचा असा निर्णय झालेला आहे की जर या गावामध्ये पाणी, आम्ही या गावामधली विहिरीचं काम चालू झालेलं आहे ते पण अपूर्ण आहे असं म्हणणं आहे. या टाकीचं काम जर इथे ताबडतोब सुरुवात झाली नाही आणि उद्यापासून इथे आम्हाला जर शुद्ध पाण्याचं पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलं नाही तर निमर्डा गाववासियाचा हा निर्णय आहे की उद्यापासून आमरण उपोषण करणार. हे इथल्या संपूर्ण पोलीस प्रशासनाने, इथल्या तहसील प्रशासनाने आणि इथल्या पंचायत समितीच्या प्रशासनाने ही बाब लक्षात घ्यावी आणि या परिस्थितीमध्ये या गावाला पाण्याची उपलब्धता इथे करून देण्यात यावी. हा रात्रीचा वेळ या ठिकाणी या गावाकडून आपल्याला देत आहे. उद्यापासून जर या ठिकाणी पाण्याचा टँकर चालू झालेला नाही तर या ठिकाणी संपूर्ण गाव हे आमरण उपोषण करणार पाण्यासाठी.